आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Akp news Marathi.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील कसबे सुकेणेत बिबट्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत चाललेला असून नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. कसबे सुकेणेतील काजीचा मळा या ठिकाणी गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून बिबट्याने दहशत माजविली होती. अखेर वन विभागाने तीन ते चार दिवसापासून पिंजरा लावल्यानंतर आज शनिवार अकरा जानेवारीच्या रोजी पहाटेच्या सुमारास बिबट्या जे पिंजऱ्यात आल्यानंतर कसबे सुकेणे येथील वन जीव संरक्षण शरद उर्फ जबरी जाधव यांना कळविल्यानंतर त्यांनी निफाड येथील वन विभागाचे कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आले. वनपाल भगवान जाधव, विजय दोंदे, शरद जाधव, भरत माळी, गोकुळ माळी, विजय माळी हे त्या ठिकाणी आल्यानंतर यांनी वन विभागाच्या गाडीत पिंजरा टाकून बिबट्याला घेऊन गेले. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.